नमस्कार मंडळी, मी ओंकार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. बड्डे झालो, बड्डे निमित्त बायको काय गिफ्ट दिलं तुम्ही बघितलं असंच. मी एम आयचो शाओमीचो एअर फ्रायर दिला आहे, कारण की ऑलरेडी काय ना काहीतरी ऑइली खाना होता, तर म्हटलं की काय देऊ काय देऊ असं विचार करत होतं. तर म्हटलं की त्याच्यापेक्षा मस्तपैकी एअर फ्रायर देऊया, काहीतरी नवीन ट्राय करूक भेटला आणि थोडासा कमी ऑइली फूड गेल्यामुळे थोडा वजन कंट्रोलमध्ये राहिला. तर माहीत नाही, कारण की वजन तर खूप वाढला. तर म्हटलं खाऊ खाण्यावर तर काय कंट्रोल होऊ शकत नाही, त्याच्यापेक्षा आपण जे खातो त्याच्यात कमी ऑइल यूज करून कसा जेवण बनवता येत तर बघूया. तर त्याच्यामुळे एअर फ्रायर घेतलं आणि तुम्ही बघितलं असताच त्याचा अनबॉक्सिंग केलं. तर आता आपण बघूया त्या एअर फ्रायरमध्ये बायको काहीतरी स्पेशल बनवता, तर आपण समजून घेऊया की बायकोने आज एअर फ्रायरमध्ये काय बनवायचा ठरवलं ना आणि कसा असतला, त्याची टेस्ट कशी असतली आणि ती बनवूची प्रोसिजर काय असतली. तर आता आपण किचनमध्ये जाऊया आणि बघूया की बायकोन काय काय तयारी केलं ना. तर बायकोन तयारी चालू केलं ना, काहीतरी केलं ना, काय असं या
मशरूम टिक्का बनवणार आहे आपण, मशरूम पनीर आणि त्याच्यामध्ये शिमला मिरची आणि कांदा.
ओके, त्याच्या आता काय काय टाकलं?
तर त्याच्यासाठी आपण बेसन टाकलंय, तंदुरी मसाला टाकलाय, आलं लसणाची पेस्ट, लिंबू, कोथिंबीर, धणा जिरा पावडर, बस एवढंच टाकलं आपण.
आणि पनीर,
पनीर आहे, पनीर आहे, मशरूम आहे, शिमला मिरची आहे आणि कांदे, बस
मशरूम एवढंच, टोमॅटो नाही?
नाही, टोमॅटो नाही.
तर मग ह्याची पुढची प्रोसिजर काय असा?
आता हे मॅरिनेशनसाठी फ्रीजमध्ये ठेवायचे अर्धा तास आणि मग त्याच्यानंतर आपण एअर फ्रायरमध्ये टाकू.
हम्म. आणि एअर फ्रायरमध्ये बघूचा लागतं ना किती टाइम ठेवचा.
हम्म.
चला चला, तर मग आता तयारी करून दे बायको. फ्रीजमध्ये पंधरा मिनटं अर्धा तास ठेवतली त्याच्यानंतर एअर फ्रायरमध्ये बनवून खाऊन बघूया टेस्ट कशी लागता.
अर्धा तास.
ठीक आहे ना, चला की अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ झाला आणि आपण या फ्रीजमधून काढून घेऊया आणि परिस्थिती काय बघूया याची.
चला.
तर आता दहा मिनटं बाहेर ठेवूया, म्हणजे थोडासा नॉर्मल टेम्परेचरवर येऊन दे. मग मी तुमका एअर फ्रायर काढून त्याची सेटिंग कशी करूची वगैरे त्या दाखवते आणि एअर फ्रायरमध्ये करूया. चला तर मंडळी, ह्यो असा शाओमीचो स्मार्ट एअर फ्रायर मी ॲमेझॉनवरनं मागवलं आहे आणि ऑफर होती, मस्तपैकी ऑफर वगैरे होते. अजून कदाचित ऑफर चालू असतात, माका चेक करूचा लागतला.
तर मी तुमका आता दाखवतोय की याच्यामध्ये काय काय येईल. तर एअर फ्रायर काढूया पहिलं आपण, एक मिनटं थांबा. मंडळी, हो शाओमीचो एअर फ्रायर हा आणि ह्याच्यावर हैसर टच पॅनल हा, ह्या पॉवर ऑन ऑफचा बटन हा आणि हो ट्रे दिलो असा, ह्याच्यामध्ये तुम्ही सगळा गरम वगैरे करू शकता. एकदम इझी असा, म्हणजे माका तर खूप मस्त वाटला अप्लायन्स. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जो स्मार्ट एअर फ्रायर असा त्याच्यामध्ये तुम्ही वायफायवर पण कनेक्ट करू शकता. त्याची सगळी प्रोसिजर तुमका या बुकलेटमध्ये दिली असा. त्याच्यानंतर आज आपल्या कामाची गोष्ट ही ग्रिल हा. त्या ग्रिलवर आपण आता तंदुरी करतलो. तर आता मी सगळं आत ठेवतोय आणि एअर फ्रायर कनेक्ट करतोय. चला तर मंडळी, फायनली एअर फ्रायर लावतो. ह्या ॲक्च्युली कशाक लावलं, कारण की याची उंची पूर्ण नाही, म्हणजे ह्यो जो प्लग हा तो हैसर पूर्ण नाही, त्याच्यामुळे आम्ही ह्या इंडियन आपला जुगाड केला. आणि तुम्ही बघू शकतास की प्लग मोठो असा, त्याच्यामुळे तुमका सॉकेट मोठा लागतला, छोट्या सॉकेटमध्ये नाही लागूचा. म्हणजे तुमचा ओव्हनचा वगैरे सॉकेट असता, एसीचा ओव्हनचा, त्या सॉकेटमध्ये एअर फ्रायर लागतलो आणि त्याका जास्त व्होल्टेज लागता. तर आपण आता एका सेट करूया. ऑलरेडी पिझ्झा बनवून ट्राय केलो आम्ही, पिझ्झा मस्त झालेलो, पण पिझ्झा तर सगळेच बनवतात, म्हणजे आपण तव्यावर वगैरे बनवतो. तर म्हटलं की याच्यामध्ये कसं बनता बघूया, तर एकदम करपलो ना, एकदम गरम गरम मस्त झालेलो. तो आपण परत एकदा बघू. पण आज तंदुरी कशी होता ती बघूया. आता मी सेट करतोय आणि मग आपण बघूया तंदुरीची टेस्ट कशी होता. चला तर मंडळी, आता ऑन करतोय, प्लग ऑन केलं. त्याच्यानंतर तुमका एक बीप येतली ऐकूक. हैसर क्लिक केल्यानंतर एम आय लिहून येता, मॅन्युअल की ऑटोमॅटिक असे दोन्ही ऑप्शन आता असत. तर मॅन्युअल सिलेक्ट केल्यानंतर एक सेकंड ना, पॉज झाला, परत चालू करूया आपण. एम आय येता, त्याच्यानंतर मॅन्युअल की तुमका वेगवेगळे ऑप्शन असत, फ्रेंच फ्राईज, त्याच्यानंतर chicken, fish, shrimp, vegetable, cake, dried dry fruit आणि या शेड्यूलचा पण ऑप्शन आहे वायफायवर. तर या सगळ्या झाल्यानंतर तुम्ही मॅन्युअली पण सेट करू शकता. टेम्परेचर असा ता तुमका किती वेळ आता तुम्ही सेट करू शकता, टाईम तुमका किती वेळ तो सेट करू शकता. आणि क्लिक केल्यानंतर चालू होतला, परत क्लिक केल्यानंतर पॉज होतला. तर आता मी पहिला ह्याच्यामध्ये सगळा सेट करतोय आणि मागे चालू करते. तर चला सगळं ठेवूया आणि बघूया कसा ठेवूक जमता माका. तर मंडळी, तुम्ही म्हणशात दुर्वा काय गेली, तर दुर्वा ॲक्च्युली बारक्याक भरवता बेडरूममध्ये. त्याका शाळेतसून आणलं आणि दुर्वाक सांगले की तू त्याका बेडरूममध्ये भरव, त्याचा जेवण चालू आहे. कारण की त्याका मी जर ह्याच्या समोर आणलं एअर फ्रायरच्या समोर तर तो काय माका करून द्यायचो नाही, कारण त्याका माझ्यापेक्षा जास्त क्युरिओसिटी असा की ह्या उघडता त्याच्यात काय टाकूचा, बटना काय काय असतात, त्याच्यामुळे उगाच चटको वगैरे लागत म्हणून त्याका आतमध्ये ठेवलं. आम्ही पहिले ट्राय करतो, मग त्याका खेळूचा आता बघूया नंतर. खेळूची गोष्ट नाही आहे, त्याच्यामुळे त्याका आतमध्ये ठेवलो, कारण की त्याच्यासमोर ह्या जर मी काढलं तर तो माका करूक देवचो नाही. त्याच्यामुळे ताका बेडरूममध्ये दुर्वा भरवता. आणि मी दुर्वाक सांगलं की माका जसं जमतं तसं मी ट्राय करतोय, कारण की मी व्हिडिओ वगैरे बरेच बघलंय आणि बरेचसे प्लॅन डोक्यामध्ये असत. तर तुमका काही कमेंट असतील तर आमका नक्की कळवा, आम्ही नक्की ट्राय करू. आणि बघूया आता तंदुरी कशी बनता. चला तर मंडळी, आपणाक आता तंदुरी बनवची आहे, त्याच्यामुळे ग्रिल टाकतंय आणि या ग्रिलवर सगळा टाकतलंय, म्हणजे भाजी वगैरे मॅरिनेट केलेले. तर आता फॉर सेफर साईड आपण काय करूया, याका प्री हीट करून घेऊया आणि प्री हीट करून मागे पाच मिनिटानंतर सगळा टाकूया. त्याच्यामुळे सगळा पटकन गरम होत चांगला आणि त्याचो माल मसालो निघूचो नाही. तर चला प्री हीट करूया पहिले. जसं मी तुम्हाला तुमका चांगलं आहे की पहिला आपण पहिला ऑन करूचा असा, त्याच्यानंतर मॅन्युअलच सिलेक्ट करतलो. Temperature one eighty one एटीच राहून देत आणि पाच मिनटं सिलेक्ट करूया. तर आता पाच मिनटं आणि स्टार्ट. तर ह्यो आता प्रीहीट होतलो. तर जनरली प्रीहीट करूची गरज नाही, पण माका वाटतं की जर तंदुरी चांगली होऊची असा तर प्रीहीट केलं तर तो जो मसालो असता तो पटकन निघूचो नाही. तर आपण पहिले प्रीहीट करूया आणि मग त्याच्यामध्ये पाच मिनिटानंतर सगळा टाकूया. तर आता ह्या सगळा नॉर्मल टेम्परेचरला इला असा. वास घेऊन बघतोय, वास तर एक नंबर येता, तंदुरीचो जबरदस्त वास येता. तर मंडळी तुम्ही म्हणशात की स्टिक खाया, तर स्टिकमध्ये नाही ठेवलं, कारण की स्टिकमध्ये ठेवल्यानंतर काय होतं, स्टिकमध्ये टाकता टाकता पनीर वगैरे तुटतात. तर त्याच्यामुळे आम्ही विचार केला दुर्वाने आणि मी की आपण डायरेक्टलीच ठेवूया, तुटूचा प्रश्नच नाही, कारण की पनीर वगैरे स्टिकमध्ये टाकताना काय होतं तर फाटता. तर त्याच्यामुळे आपण डायरेक्टली ठेवतलो आणि बघूया ती डायरेक्टली ठेवल्यामुळे काय फरक पडता काय, चवीत तर काय फरक पडूचो ना. तर मंडळी आता सगळा गरम झाला म्हणजे प्रीहीट झाला असं. तर आता मी एक एक करून या सगळ्या ह्याच्यावर ठेवतोय. दुर्वाने ऑलरेडी याका बटर टाकला नसा, तूप बटर बिटर काहीतरी ऑइल बिल टाकला ना, तर आपण डायरेक्टली असाच ठेवूया आणि चिकनवर सेट करून बघूया की चिकनच्या सेटिंगवर तंदुरी कशी होता. ठीक आहे, कांदा बिंदा मस्त झालो एकदम, पनीरचे मस्त. जर या चांगला झाला ना तर ह्यो एकदम स्टार्टर म्हणून मस्त डिश होतली या. पनीर पण मस्त डीमार्टमधून आणलेलं आहे, मोठे मोठे तुकडे असत पनीर आणि मशरूमचे पण तुकडे. मशरूम एकदम मोठा असा. तर आता पुरात की नाही माका माहीत नाही, मी ट्राय करते की सगळं एकत्रच ठेवेन, म्हणजे <clears throat> म्हणजे काय परत परत ठेवूची गरज नाही आणि जागा तेवढी असा बऱ्यापैकी, म्हणजे दोन तीन लोकांसाठी एका टायमाक होऊ शकता. मंडळी सगळं टाकलंय आणि मसालो मी विचार करतोय की मध्ये ओपन करून मसालो मस्तपैकी चमच्याने ढवळून टाकतोय. तर पहिला आपण आता या ठेवूया आतमध्ये, जड झाला एकदम. ए चिटकू नकोस, चिटकता वरती, कारण की डायरेक्ट ग्रिल टाकूची डायरेक्ट ग्रिल टाकूक हवी होती, कारण की आता खाली जागा रावली ना, त्याच्यामुळे ह्या जरा चिटाकतावर तर खाली दाबून घेते. आता बघूया जाता काय आतमध्ये. चिटकू नको. यस, थोडासा लागला, पुसून घेऊया नंतर, राहून देत. मी काय करतोय, फर्स्ट टाईम आता मी चिकनवर सिलेक्ट करते, चिकन विंग्स. एवढा वेळ नाही ठेवचा आपण, अर्धा टाईम ठेवचा. सिंगल लेअर और डबल लेअर. अरे सही रे, single layer double layer, single layer. तर पंधरा मिनटावर त्याने ऑलरेडी प्रीसेट केलं आहे. तर पाच मिनटानंतर पॉज करून पाच सात मिनटानंतर आपण चेक करूया आणि मसालो टाकूया. चला तर मंडळी काय झालं आहे बघू. बायको बाहेर इली असा आणि कंप्लीटचा सिम्बॉल इलो. तर आता बायको आता चेक करता काय झाला नक्की, काय बनवलंय. तर खोलून बघता काय वाटतं, वाटतं काय असं वाटतंय?
झालं तर आहे. हम्म हम्म.
एक पनीरचा तुकडा काढून बघ कसा झाला. आहे ना, ह्याच्यावर ठेव. कुठे गेला हे बघ, इथे स्पून होता. या चमच्याने एक पनीरचा किंवा याचा तुकडा घे. हम्म, इथे ठेव. हम्म. हम्म.
हम्म.
हा.
हम्म.
मस्त ना? तर चला मंडळी, आता सगळा प्लेटमध्ये काढूया आणि खाऊक घेऊया. म्हणजे माका वाटतं एवढी चांगली टेस्ट आहे ना की तुमका चटणीची काही गरज नाही, पण जर तुमका चटणी मिळाली हिरवी वगैरे तर एक नंबर. तर मी येऊ खाते, मस्त झालं. हम्म, खाऊन सांग कसा झाला. मस्त. चला मंडळी, तर आजचा जेवण अं, पनीर टिक्का, मशरूम टिक्का आणि सगळा खाऊन झाला, एकदम पोटभर खाल्लं. यो एम आयचो एअर फ्रायर एकदम जबरदस्त असा आणि माका खूप बरा वाटतं की बायको बड्डेचा गिफ्ट म्हणून या दिल्या, त्याच्यामुळे काय ना काहीतरी नवीन आता डिश आम्ही बनवू शकतो. आणि तुमका सांगता की ऑलमोस्ट पंधरा मिनिटामध्ये सगळा रेडी झालेला. एकदा तुम्ही मॅरिनेट करून ठेवल्यानंतर पंधरा मिनिटाच्या सेटिंगवर ठेवलाच तर मध्ये एकदा शेक करू घेता. तर शेक केल्यानंतर म्हणजे थोडासा हलवून वगैरे मी ठेवलं आहे, कारण की ते तंदुरी वगैरे मी उडवू शकत नव्हते. म्हणजे बाकी काय तुमचा असाल तर तुम्ही टॉस करून शेक करू शकता. याका थोडासा हलवून ठेवला आणि सगळं मसाला बिसाला एवढं मस्तपैकी शिजलेलो की तुमका सांगूक शकणार नाही. तर तुमका जर ह्यो एम आयचो एअर फ्रायर जर घेवचो असात तर माका ह्यो ॲक्च्युली पाच हजार पाचशेचो होतो ॲमेझॉनवर, त्याच्यावर ऑफर वगैरे होती. तर तुमका जर वेळ असात तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तुम्ही थंयसून डायरेक्टली घेऊ शकता. ह्यो स्मार्ट एअर फ्रायर असा म्हणजे तुम्ही वायफायवरसून याका कंट्रोल करू शकता. मोबाईलवर याचा ॲप येता, त्याच्यावर तुमका हैसर जे सेटिंग्स दिसतात ते तुमका मोबाईलवर दिसतात. तर तुमका जर घेवचो असा तर तुम्ही नक्की लिंक चेक करा आणि बाय करा. तर या एअर फ्रायरवर तुमका अजून काय काय बघूक आवडत म्हाका नक्की कळवा. आणि चला तर ह्यो व्हिडिओ हैसरच संपूया. तुमका जर ह्यो व्हिडिओ आवडलो असा तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका.